नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मौजे भारसवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. परभणी तालुक्यातील भारसवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढत परभणी तालुक्यातील भारसवाडा येथे 29 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर महावंदना घेण्यात आली. सायंकाळी भारसवाडा येथील गावातील मुख्य रस्त्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी भव्य मिरवणूक काढून मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आधारित भीमगीते, स्मृतिगीते इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या जयंती महोत्सव उत्साहासाठी बालासाहेब धबाले यांनी 1 लाखाची देणगी स्वरूपात मदत केली. या मिरवणुकीत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. तसेच मिरवणुकीनंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ पार पाडून विविध वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ही मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भीम आर्मी मराठवाडा अध्यक्ष कचरूदादा गोडबोले, तर प्रमुख उपस्थितीमध्ये भारसवाडा ग्रामसेवक प्रल्हाद सोळंके, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना महिला महाराष्ट्र सरचिटणीस अनिताताई सरोदे, भीम टायगर सेना जिल्हाध्यक्ष परभणी अर्जुन नाना पंडित, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार भाऊ गायकवाड, सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष कुंदन ठाकूर, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव हटकर, रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष राजकुमार सिंगटाक, सामाजिक कार्यकर्ते रेखा गुजर, शांताबाई गायकवाड आदींची उपस्थिती होती. यावेळी जयंती कमिटीचे अध्यक्ष बालासाहेब धबाले, सिद्धार्थ धबाले, बाळू कोकाटे, भीमराव धबाले, अरुण धबाले, पवन धबाले, प्रकाश धबाले, रमेश धबाले, मारुती धबाले हे होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारसवाडा येथील तरुण मित्रमंडळ व उपासक उपासिका यांनी परिश्रम घेतले.
प्रत्येकालाच असं वाटतं की नाही, आपलं समाजाबद्दल काहीतरी देणं आहे, सामाजिक कार्याबद्दल आपलं काहीतरी ऋणानुबंध आहे आणि ते आपल्याला ऋणानुबंध फेडायचे आहेत, याच्यामध्ये काहीच दुमत नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करत असताना मला असं एक आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे बांधवांनो, की जेव्हा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एवढ्या हर्ष उल्हासात साजरी करतो, त्याला कारण असं आहे की आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे हा केवळ संविधान भारतीय घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद केल्यामुळं आज आपण माणसासारखं जगत आहोत. आणि आपली प्रत्येकाची एक जिम्मेदारी आहे की आपण जगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे उपकार आपल्यावर आहेत त्याची आपण परतफेड कशी करायची.
प्रत्येकाच्या मनाने हा विचार केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मला थाटा बुटात सुटात आणि जे शालू घालून आपण मिरवतो जयंतीमध्ये, तर प्रत्येक पुरुषाचंच नव्हे तर प्रत्येक महिलेचं सुद्धा एक कर्तव्य आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्यावर उपकार केलेले आहेत तर त्याची आपल्याला परतफेड करायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांनी वाचला पाहिजे. मागच्या वेळेस जयंतीमध्ये मला बोलवलं होतं तेव्हा मी प्रत्येकाला संविधान प्रती दिल्या होत्या याच इथं आपल्या प्रांगणामध्ये आणि मला तेव्हा खूप धन्यता वाटली होती. आता त्या प्रती कुणी कुणी वाचल्या तर आपले राईट्स काय आहेत, तर जरी आपल्या महिलांना ते वाचता नाही आले तर आपल्या युवा पिढींना ते आवर्जून वाचायला लावायचे. कारण आता ज्या घडामोडी एवढ्या तीव्रतेने भारतामध्ये घडत आहेत की इथं शिकेल तोच टिकेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणत होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण दोन कलमा आपण बाबासाहेबांनी जे सांगितलेले आहेत ते त्या विसरलोच वाटतं. आपण अभ्यासावर भर देण्याचं जास्त टाळलेलं आहे, आपण संघटित होण्याचं टाळलेलं आहे. संघर्ष मात्र अजूनही आपल्या जीवनाचा चालूच आहे आणि तो वर्षानुवर्ष राहण्याचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला संघटित होणं आणि सुशिक्षित होणं ही काळाची गरज आहे, कारण रात्र ही काळ्या वैऱ्याची आहे. आपण पाहत आहोत की प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानामध्ये आपल्याबद्दल दिलेले जे आपले अधिकार आहेत ते कमी कमी करण्याचा प्रयत्न फार जोराने आणि कसोटीने चाललेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आपल्याला टिकवायचं असेल तर सगळ्यात प्रथम आपल्याला शिकायचं आहे. संविधानामध्ये काय आपले राईट्स आहेत हे आपण जाणून घ्यायचे आहेत. बोलायचं म्हटलं तर आपण खूप काही बोलू शकतो, पण मला असं वाटतंय की प्रत्येकाने आपल्यावर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत त्याच्या परतफेड म्हणून प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एक प्रण केलं पाहिजे की ठीक आहे, मी जीवन जगत असताना माझ्याकडून जे दायित्व होईल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, मुलांना शिक्षणाचं असेल, असं दायित्व आपण प्रति फेडण्याचा जर एक संकल्प मनामध्ये घेतला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित आहे असा भारत बौद्धमय व्हायला वेळ लागणार नाही. इथं उपस्थित असलेले सगळेच माझे बांधव जे मला आवर्जून बहिणीसारखा सन्मान देतात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलवतात, तर त्यांचे मी खूप ऋणी आहे. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे माझ्यावर उपकार आहेत ते मला प्रतिफेड करायचीच आहे आणि ते मी करणारच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंतीनिमित्त, 134व्या जयंतीनिमित्त तुम्ही मला बोलवलं. संघर्ष करून त्याग केल्याशिवाय हा सन्मान मिळत नाही. इथं व्यासपीठावर बसलेले प्रत्येक जण कार्यकर्ते यांचा कुठं ना कुठं समाजाच्या प्रती उपकार फेडण्याची जी भावना आहे आणि त्याच्यामध्ये वेळ देतात, ते आर्थिक सहकार्य करतात, स्वतःचा वेळ देतात, स्वतःच्या जीवनाचा थोडासा असा त्याग करून जे समाजामध्ये मिसळून जे योगदान देतात, अशा सगळ्यांना माझा स्नेहाचा जय भीम. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जयंतीनिमित्त तुम्ही मला इथं बोलवलं, माझा जो सन्मान केला, मी भारसवाड्यातील प्रत्येक नागरिकांचे, माझ्या बांधवांचे, माझ्या मुलांचे ऋणी आहे आणि माझा श्वास असेपर्यंत माझ्याकडून जे कोणी काही अपेक्षा केल्या, आतापर्यंत भारसवाड्याने काही अपेक्षा केल्या नाही. प्रत्येक जयंतीला मला बोलवल्या जातं प्रत्येक खेड्यामध्ये, पण प्रत्येकाची छोटी मोठी काहीतरी अपेक्षा असते. पण भारसवाडा हे एक असं गाव आहे की त्यांनी माझ्याकडं कधीच पट्टी मागितली नाही, कधीच आर्थिक मदत मागितली नाही, याची मला खंत वाटते. आणि माझ्याकडून जे काही सहकार्य होईल तर मला अगदी तुम्ही हक्काने, मी तुमची लेकबाळ आहे, तुम्ही मला सांगू शकता. तुम्ही मला सगळ्यांनी इथे बोलवलं, जो सन्मान दिला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवाला त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्रपणे अभिवादन. आपल्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगावं एवढे छोटं व्यक्तिमत्व नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत असताना आमच्या पिढ्यानुपिढ्या जातील, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बाबासाहेब आंबेडकर काय आहे हे आपण कधीच सांगू शकणार नाही. या गावाबद्दलची आमची आपुलकी, मला या गावामध्ये यायचंच होतं. पुतळा उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलवल्या गेलं, त्या देखील वेळेस यायचं होतं, परंतु मी मुंबईमध्ये असताना हे कार्यक्रम झाला, मी या ठिकाणी येऊ शकलो नाही. आज मला आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं बोलवलं, त्याबद्दल आमचे पत्रकार धबाले दादा यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. या जिल्ह्यामध्ये फिरत असताना अनेक गावामध्ये फिरतो, काही गावातल्या व्यथा आम्ही जाणून घेतल्या. आंबेडकरी चळवळीत काम करत असताना माझ्यासारखा तरुण दप्तर फेकून या आंबेडकरी चळवळीमध्ये येतो. हा कशासाठी येतो की बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपल्यावरती आहेत आणि ते उपकार आपण कधीच फेडू शकत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, माता रमाईंनी स्वतःचे चार लेकरं या समाजासाठी मातीत घातले. हे समाज टिकला पाहिजे, हे समाज वाचला पाहिजे म्हणून माता रमाईने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार लेकरं गमावले. आताच आमच्या ताईंनी सांगितलं की बाबासाहेबांनी तीन मूलमंत्र दिले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, परंतु आपण संघटित झालो नाही. अनेक गावामध्ये पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक आहेत, परंतु त्यांच्या विचाराच्या दोन फळ्या निर्माण झालेल्या आहेत. त्या फळ्या जोपर्यंत या समाजामधून नष्ट होणार नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक आहेत, त्यांचे विचार एक आहेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग देखील एक झाला पाहिजे. कारण अत्यंत पोटतिडकीनं सांगावं वाटतं, मी काल एका सातेफळ या ठिकाणी जयंतीला गेलो. त्या सातेफळच्या जयंतीमध्ये बोलत असताना काही मराठा समाजाचे युवक, काही मराठा समाजाचे ज्येष्ठ माझ्याकडे आले आणि पूर्ण कार्यक्रम संपल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, भाऊ, तुमच्या हस्ते या ठिकाणी एक भूमिपूजन करायचे आहे आणि मी माझ्या वैयक्तिक खर्चाने या ठिकाणी मोठीच्या मोठी बुद्धमूर्ती या आपल्या समाजाला दान देणार आहे. आज मराठा समाजाचा व्यक्ती या ठिकाणी बुद्धमूर्ती दान करतो. त्यांना मी विचारलं, अरे बाबा, तुला हे दान का करावं वाटलं? ते म्हणलं, भाऊ, आम्ही जरी मराठा समाजाचे असलो तरी सम्राट अशोक मी वाचला आणि ते सम्राट अशोक वाचल्यामुळं मला माझ्या अंतःकरणाने सांगितलं की आपण या गावाला एक बुद्धाची मूर्ती दिली पाहिजे आणि त्या मूर्तीमध्ये आपला छोटासा वाटा म्हणून आपण या गावामध्ये दिला पाहिजे. मित्रांनो, आताच ताईने सांगितलं की वाचाल तर वाचाल. त्या मराठा समाजाच्या ज्येष्ठ व्यक्तीनं जर सम्राट अशोक वाचला नसता तर त्याच्या मनामध्ये बुद्धाबद्दलची आपुलकी वाढली नसती, त्याला बुद्ध कळाले नसते. त्यांनी सम्राट अशोक वाचला म्हणून त्यांनी बुद्धाच्या दिशेने मार्ग स्वीकारला आणि त्या ठिकाणी सातेफळ या ठिकाणी बुद्ध विहाराला एक सुंदर अशी बुद्ध मूर्ती दिली. आज आपल्या आपल्या गावामध्ये बोलत असताना मला आता काही मान्यवराशी चर्चा झाली, काही गावातल्या तरुणाशी चर्चा झाली, काही वेगळा मेसेज मला आला. आमच्यासारखा तरुण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवतो. ह्या जिल्ह्यामध्ये गुंड्याने घेरलेल्या या जिल्ह्यामध्ये आम्ही निळा रुमाल गळ्यामध्ये टाकून काम करतो. हे केवळ समाज एकत्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो. या जयंतीच्या निमित्तानं मला आपल्या या भारसवाडा या ठिकाणच्या गावकऱ्यांना विनंती करायची आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त एक मूलमंत्र तुम्ही स्वीकारा. ते मूलमंत्र आहे संघटित व्हा. जोपर्यंत तुम्ही संघटित होणार नाही तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. आपले मनुवादी लोक आपल्यावरती टकून बसलेले आहेत. मी काल उमरीमध्ये बोलत असताना काही पोलीस प्रशासनाचे पदाधिकारी अधिकारी बसले होते, त्यांच्या समोर देखील सांगितलं, आपला वैरी दुसरा कोणीच नाही तर आपला वैरी या ठिकाणचं पोलीस प्रशासन आहे. कारण एक सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचा व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जाळलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान फोडलं म्हणून स्वतःच शरीर त्यागलं, स्वतःचा जीव गमावला. त्या सोमनाथ सूर्यवंशी सारखा हत्याकांड परत या परभणीमध्ये होऊ नये. या पाथरी तालुक्यामध्ये नरळद एक गाव आहे, त्या ठिकाणी काही भीमसैनिक भीम जयंतीचा उत्सव साजरा करत होते, परंतु त्या ठिकाणी ते उत्सव साजरा करून जात असताना काही पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला अडवून बेदम मारण्याचं काम केलं. त्या ठिकाणी त्याचा देखील जीव गमावला.
मित्रांनो, हे का होत आहे? हे आपण संघटित नाही म्हणून होत आहे. आपला वैरी दुसरा कोणी नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला असंघटित होण्यासाठी स्वतःचे चार लेकरं मारले नाही, तर माझा समाज टिकला पाहिजे. एक माता रमाईच्या जीवनातला एक मी त्याग सांगतो. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर परदेशी शिक्षण घेत होते, त्यावेळेस माता रमाईचा, बाबासाहेब आंबेडकरांचा लाडका गंगाधर आजारी पडला होता. ज्यावेळेस गंगाधर आजारी पडला होता, त्यावेळेस माता रमाईनी गंगाधराला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी माता रमाईला सांगितलं की तुमच्या गंगाधराला खूप मोठा आजार झालाय, आता ते आजार बरा करायचा असेल तर यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. त्यावेळेस माता रमाईकडे पैसे नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी, ज्या देशाचं भाग्य लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी, माता रमाईकडे पैसे नव्हते. माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये माता रमाई सांगतात की साहेब, आपल्या गंगाधराला खूप मोठा आजार झालाय, आता ते आजार बरा करायचा असेल तर त्याला भरपूर सारे पैसे लागतील, काही पैसे असतील तर मला पाठवून द्या, मी त्याचा विलाज करून त्या गंगाधराला आपण वाचून घेऊ. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले असतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा लाडका गंगाधर होता. ज्यावेळेस बाबासाहेबांना ही बातमी कळाली, बाबासाहेब त्या ठिकाणी रडले होते. बाबासाहेब माता रमाईला पत्र लिहून सांगतात, रामू, गंगाधर जात असेल तर जाऊ दे, माझ्याकडे पैसे नाही आहे. या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पहा, ज्यांनी समाजासाठी चार लेकरं मातीत घातले. माता रमाईला लिहितात की गंगाधर जात असेल तर जाऊ दे, माझ्याकडे पैसे नाही आणि माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी केवळ एक टाइम जेवण करतो. हे महापुरुष आपला समाज जगला पाहिजे, आपला समाज टिकला पाहिजे म्हणून केवळ एक टाइम जेवण करून या समाजाच्या उद्धारासाठी स्वतःचा लेकरू कमवला. त्या व्यक्तीची शपथ देऊन तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपण जोपर्यंत संघटित होणार नाही तोपर्यंत आपण संघर्ष करू शकणार नाही. या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी प्राण आपला पण केलं पाहिजे की भारसावड्यामध्ये आम्ही पुढच्या वर्षी ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपण सर्व एकत्र मिळून या भारसावड्यामध्ये एक मोठी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करूया आणि त्या बाबासाहेबांना अभिवादन करूया की बाबासाहेब, तुम्ही सांगलेला एक मूलमंत्र आम्ही जपला. तुम्ही सांगितलं होतं शिका, आम्ही शिकलो. तुम्ही सांगितलं होतं संघटित व्हा, आम्ही संघटित झालो. आणि तुम्ही सांगितलं तुम्ही संघर्ष करा, तर आम्ही नक्कीच बाबासाहेब आंबेडकर तुमच्या संघर्षाचा त्याग म्हणून आम्ही समाजासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत राहणार नाही. हे पण आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.